hello everyone, तर माझी बहीण मला बोलली की मला ऑफिससाठी मोकळ्या वेळात काहीतरी असं चटपटीत बनवून दे. तर मी इथे विचार केला की मी चटपटे मखाणे बनवते. तर मी इथे मखाणे घेतले, ते रोस्ट करून घेतलेत. तुम्ही असे रोस्ट करून घ्या आणि ते मी चेक पण केले, तर ते प्रॉपर रोस्ट झालेले आहेत. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे तेल आणि मी आता तेलामध्ये घेत आहे मॅगी मसाला. आणि मॅगी मसाला आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे चांगला. त्याच्यानंतर मी इथे टाकत आहे चाट मसाला. चाट मसाला मस्त चटपटीत होण्यासाठी आपल्याला छान लागेल असं, त्याच्यामुळे मी चाट मसाला घेत आहे आणि तोही तेलात मिक्स केलेला आहे. तर इथे रोस्टेड मखाणे आता मी टाकून घेतलेले आहेत आणि हे आता मी एकत्र करून घेणार आहे. सगळं मिक्स होईपर्यंत आपल्याला ते चम्मचने वर खाली वर खाली करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता सगळं एकत्र झालेलं आहे आणि मस्तपैकी मखाणा आपला तयार झालेला आहे. आणि खरंच तिला एवढा आवडला आणि तिच्या ऑफिसच्या फ्रेंड्सला पण खूप आवडला. तुम्हीही करा.